बिल्ला, मी काय कोणाच्या बापाला भेट नाही, काही चिंता नाही. काय माझ्यासारख्या माणसाला जाणून बुजून टाळण्याचा प्रयत्न चालू आहे या ठिकाणी. कारण या धनंजय मुंडेला आयुष्यात कधी भीक घातली नाही. सतत संघर्ष गेल्या 20 वर्षापासून त्या घराण्याच्या विरोधात केलाय. नाही नाही नाही, बोलू द्या मला, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मला धमकी दिलेली. कोण लागून गेले मला धमकी देणारे? रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ती रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकून दाखविणार आहे. माझ्यासारख्याला जर धमक्या देत असतील, ह्यांच्यासाठी विधानसभेला पिंजून काढलाय, माणसं अंगावर घेतलेत आणि धमकी आमच्यासारख्याला देता तुम्ही का? धनंजय मुंडे साहेब डिलिंग केली का तुम्ही? माझ्यासारख्याला धमकी देताय? बिल्ला, मी काय कोणाच्या बापाला भेट नाही, काही चिंता नाही. काय बोल.
बोला बोला तुम्ही.
आजच्या बैठकीचे सन्माननीय आपल्या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र मस्के साहेब, उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, उपस्थित शरद पवार साहेब पक्षाच्या बूथ असेल किंवा गाव पातळीवर या दहशती तालुक्यामध्ये काम करणारे सर्वजण तुम्ही बहादर मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, परळी शहरामध्ये हार वार्डचा मी सर्वे केलाय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत सुद्धा जिल्हाध्यक्षाला फोनवर सुद्धा संपर्क सांगितलंय, खासदार साहेबाला सुद्धा सांगितलं कुठल्या सीट निवडून येतील काय येतील. परंतु बोलत असताना खरं बोललं तर राग येतोय. माझ्यासारख्या माणसाला जाणून बुजून टाळण्याचा प्रयत्न चालू आहे या ठिकाणी. कारण या धनंजय मुंडेला आयुष्यात कधी भीक घातली नाही. सतत संघर्ष गेल्या 20 वर्षापासून त्या घराण्याच्या विरोधात केलाय आणि जे मॅनेज होणारे जे लोक आहेत ते माझ्यासारख्याला टाळतायत. ही खेदाची गोष्ट आहे मित्रांनो. नाही नाही नाही, बोलू द्या मला, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मला धमकी दिलेली. कोण लागून गेले मला धमकी देणारे? रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ती रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकून दाखविणार आहे. माझ्यासारख्याला जर धमक्या देत असतील, ह्यांच्यासाठी विधानसभेला पिंजून काढलाय, माणसं अंगावर घेतलेत आणि धमकी आमच्यासारख्याला देता तुम्ही का? धनंजय मुंडे साहेब डिलिंग केली का तुम्ही? माझ्यासारख्याला धमकी देताय? हे चालणार नाही पक्षामध्ये.
अध्यक्ष साहेब मुद्दाम बोलतोय. हा नाही नाही ते करूया. तुम्हाला रेकॉर्डिंग आत्ता वाजून दाखवणार मी. अध्यक्ष साहेब, परवानगी आहे का रेकॉर्डिंग वाजवायची? तुम्ही परवानगी द्या फक्त, नंतर बोलायचे का? ठीक आहे, अध्यक्ष साहेबांची परवानगी नाही, तुम्हाला वैयक्तिक पाठवली. मित्रांनो, वातावरण चांगलं आहे, तुम्ही निधडा छातीनं सर्वजण काम करताय आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या परळीमध्ये आणि नगरपालिकेचे सुद्धा अध्यक्ष साहेब तुमच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष साहेब कोर कमिटी करा, शहराची वेगळी आणि ग्रामीणची वेगळी कोर कमिटी करा आणि ते कोर कमिटी जे रिझल्ट देईल सर्वेचा असेच उमेदवार त्या ठिकाणी द्या. या परळी शहरामध्ये बहीण भाऊ एकत्रित आल्यामुळं सर्वसामान्य माणसामध्ये अशी खदखद आहे. सर्वसामान्य माणूस शरद पवार साहेबाच्या गटाकडे वाट पाहतोय, हे उमेदवार कोण देणार आहेत. परंतु अध्यक्ष साहेब, या परळीमध्ये आपल्याच कार्यकर्त्याचा शहरामध्ये एकोपा नाही. राग येऊ द्या माझ्या बोलण्याचा, अजिबात एकोपा नाही. गेल्या 15 दिवसापूर्वी खासदार साहेबांनी मला सांगितलं, सांगितल्यानंतर अध्यक्ष साहेबाशी जरा थोडक्यात बोललो आणि मी कामाला लागलो, ऑफिस करू लागलो. मी फोटोच्या मुद्द्यावर वाद घातला, फोटोच्या मुद्द्यावर कोणाचे टाकायचे म्हणून पुन्हा ग्रामीण शहर ह्या मुद्द्यावर वाद घातला आणि ते ऑफिस नाविलाजाने मला करता आला नाही. राजेभाऊच्या विरोधात मला, माझ्या विरोधात राजेभाऊला, देशमुख साहेबाच्या विरोधात मला, माझ्या विरोधात देशमुख साहेबाला, असं जर पदाधिकारी कोणी काम करीत असेल तर त्याची खपून आम्ही घेणार नाहीत. पवार साहेबाच्या नेतृत्वाखाली, अध्यक्ष साहेब जिल्हाध्यक्ष साहेबाच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे या परळी शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये आम्ही खेटू. पण अशी चापसुगिरी करणारे, दिवसा पवार गट आणि संध्याकाळी धनंजय मुंडेला भेटणारे, अशाचे खपून या ठिकाणी आम्ही घेणार नाहीत. व्हिडिओ आहेत, सगळे आहेत, सगळे सगळे जिल्हाध्यक्षालाही माहिती, पण निवडणुका तोंडावर असल्यामुळे आम्ही शांत आहेत. कुणाचे मन दुखवायचे नाहीत, परंतु पक्षाचा कार्यकर्ता म्हणून इथे बोलावं लागेल. कम्युनिस्ट चळवळीमध्ये 35 वर्षे घातलेत, मित्रांनो, अशा भांग्या भुंग्याकडे लक्ष देऊ नका. पवार साहेबाचे हात बळकट करण्यासाठी रात्रंदिवस एक करा आणि आपण निश्चितच आघाडीच्या वतीनं या पंचायत समितीवर आपण झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच मी अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष तुमच्या समोर बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.